नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. पेन्शनधारकांना पुन्हा एकदा मिळाला मोठा दिलासा. 2025मध्ये वाढीव पेन्शन मिळणार. किमान पेन्शनची मागणी करणाऱ्यांना आता मोठा दिलासा. चला तर पाहूया याविषयी सविस्तर बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. ही अत्यंत महत्त्वाची, आनंदाची आणि कामाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. सरकारने नुकतेच एक महत्त्वाची घोषणा केलेली आहे, जी लाखो पेन्शनधारकासाठी अत्यंत आनंदाची बातमी घेऊन आलेली आहे. कर्मचारी पेन्शन योजना 1995 अंतर्गत आता पेन्शनची रक्कम वाढवण्यात आली आहे, जी 2025पासून लागू होणार आहे. या निर्णयामुळे वर्षानुवर्षे किमान पेन्शनची मागणी करणाऱ्यांना आता मोठा दिलासा मिळालेला आहे. वाढीव पेन्शनच्या निर्णयाचा फायदा कुणाला होणार? चला तर पाहूया. नवीन घोषणेनुसार 2025पासून EPS 95 अंतर्गत आता वाढीव पेन्शनचा लाभ या श्रेणीतील पेन्शनधारकांना मिळणार आहे, ज्यामध्ये सध्याचे पेन्शनधारक जे आधीच EPS 95 अंतर्गत पेन्शन घेत आहेत, त्यांना आपोआप वर्धित पेन्शन मिळणार आहे. नवीन पेन्शनधारक, जे कर्मचारी 2025 नंतर निवृत्त होतील, त्यांना देखील आता नवीन किमान पेन्शन रकमेचा लाभ मिळणार आहे. कमी पेन्शन असलेले लाभार्थी, विशेषतः जे पेन्शनधारक सध्या 1000पेक्षा कमी पेन्शन मिळवत आहे, त्यांना या निर्णयाचा अधिक फायदा होणार आहे. विधुर किंवा विधवा पेन्शनधारक, मृत कर्मचाऱ्यांच्या जोडीदाराला मिळणारे पेन्शन देखील वाढणार आहे. अपंगत्व निवृत्तीवेतनधारक, अपंगत्व निवृत्तीवेतनधारक प्राप्त करणाऱ्या लाभार्थ्यांना देखील वाढीव रक्कम मिळणार आहे. पेन्शन वाढीसाठी काही पात्रता आणि निकषसुद्धा ठेवण्यात आलेले आहे, ज्यामध्ये 2025पासून लागू होणाऱ्या वर्धित पेन्शनसाठी पुढील पात्रता आणि निकष असणार आहे. वयोमर्यादा, पेन्शन प्राप्त करण्यासाठी किमान वय 58 वर्ष असावे. योगदान, नियोक्त्याने EPS खात्यात नियमितपणे केलेले योगदान. फॉर्म सबमिशन, पेन्शनसाठी अर्ज करताना सर्व आवश्यक कागदपत्रे आणि फॉर्म सबमिट करणे आवश्यक आहे. तर KYC update, लाभार्थीचे KYC update EPFOच्या रेकॉर्डमध्ये अपडेट केलेले असले पाहिजे.